अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्यायएक्कावन्नावा. श्री गुरूंनी कर्दळी वनाला जाऊन निजानंदात मग्न झाले. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. नामधलक विनवी सिद्धासी कथा सांगितले मागे आम्हासी. म्लेंछ राजा श्री गुरु नेहले होते नगरासी. तेथून आले गाणग भुवन पुढे काय झाले कथन सांगा स्वामी करुणावचन श्री गुरुचरित्र आम्हासी. सिद्ध सांगे ऐकवत्सा कथा असे अतिविशेष ऐकता जाती सकळ दोषा चिंतिले काम्य पाविजे. राजा भेटी घेऊन श्री गुरु आले गाणग भुवनी योजना करी आपला म्हणे कौप्य राहावे म्हणून या. प्रगट झालो बहुवसी राजा आले भेटीसी उपजली भक्ती म्लेंछासी नाना जाती येथील म्हणून आता गौप्य व्हावे लौकिक मते निघावे पर्वत यात्रा म्हणून भावे निघाले श्री गुरुप्रियसा. गौप्य राहिले गाणगापुरी प्रकट दाखवपणे लोकाचारी निघाले स्वामी पर्वतगिरी शिष्यासहित अवधारी. भक्तजन बोलवित चिंता करीत बहुत श्री गुरु त्यांसी संबोखित राहविता ती अतिप्रीती. दुःख करीती सकळ जन लागताती श्री गुरुचरण स्वामी आम्हा ते सांडून जाता म्हणून विनविती. तू भक्तजना कामधेनू होतासी आमच्या निधानू आम्हा बाळका ते सोडून केवी जाती यतिराया. नित्य तुझे दर्शनी दुरित जाती पळोनी जे जे आमुचे मन कामनी त्वरित पावी स्वामिया. बाळका ते सोडूनी माता केवी जाया अभेरिता तू आमचे माता पिता नको अभेरू म्हणताती. ऐसे नानापरी विनविता विनविती हासत झाला श्री गुरुमूर्ती संभोखी तसे अतिप्रीती न करी चिंता म्हणून. आम्हा असतो याची ग्रामी नित्य स्नान अमर संगामी असो मठा वसो मठा सदा प्रेमी गौप्य रूपे अवधारा. जे भक्त असती माझा प्रेमी तेथे त्यासी दिसो आम्ही लौकिक मते अविद्या धर्मी जातो श्री शैल यात्रेसी. प्रातस्नान कृष्णा तीर पंचनदी वृक्ष औदुंबर अनुष्ठाना बर्वे क्षेत्र मध्यान्ही येतो भीमातटी. संगमी स्नान करुणी पूजा घेऊन मठी निर्गुणी चिंता न करा अंतःकरणी म्हणून संगती प्रीती करे. ऐसे सांगती समस्तांसी संदेह न करा मानसी गाणग भुवनी अहर्निशी वसो आम्ही त्रिवाचा. जे जन भक्ती करीती त्यांचे आमचे अतिप्रीती मनकामना पावे त्वरिती दृढ वाक्य आमुचे असे. अश्वत्थ नवे कल्पवृक्ष संगमी असे प्रत्यक्ष जे जे म्हणी तुमचे अपेक्षा त्वरित होय पूजिता. कल्पवृक्षात पूजन यावे जे आमचे स्थान पादुका ठेवितो निर्गुण पूजा करो मनाभवे. विघ्नहरू चिंतामणी त्याते करावे अर्चणे चिंतिले फळ तक्षणी पावे तुम्हा अवधारू. समस्त विघ्नांचा अंतकू पूजा तुम्ही विनायकू अष्टतीर्थ असे विशेषु आचरावे मनोभावे. संतोषकार आम्हा प्रती त्रिकाळ करावे आरती भक्तजन ते इच्छिती त्वरित होय परियसा. ऐसे सांगुनी तयांसी निघाले स्वामी पर्वतासी भक्त परतोनी परठासी आले चिंतित मठातू. चिंतित निघाले मठातू तेथे दिसे श्री गुरुनाथू लोक झाले विस्मितू म्हणती वस्तू त्रयमूर्ती. यासी म्हणती तो नरू तो पावे त्वरित यमपुरू सत्य बोले निर्धारू न कळे महिमा आम्हासी. सवेंचू पाहता न दिसे कोणी प्रेमभक्त देखती नैनी गौप्य रूप धरुणी पाहिले राहिले श्री गुरुमठात. दृष्टांत दाखविला भक्तांसी पातले आपण श्री पर्वतासी पाताळ गंगा तीरासी राहिले स्वामी परियसा. शिष्यांते निरोपिती अवधारा पुष्पांचे आसन त्वरित करा जावे असे अवधारा ऐक्य हो मल्लिकार्जुने. निरोप देता श्री गुरुमूर्ती आणिले पुष्पे शेवंती कमल कल्हार मालती कर्दळी पर्णे वैष्णुनी. आसन केले अतिविचित्र घातले गंगेमध्ये पात्र. श्री गुरु शिष्यांते सांगत जावे तुम्ही ग्रामासी. दुःख करती शिष्य सकळी त्यासी सांगे श्री गुरु चंद्रमौळी गाणगा ग्रामी असो जवळी भावन करा तुझा तुम्ही. लौकिक मध्ये आम्ही जातो ऐसे दृष्टांत दिसतो भक्त जना घरी वसतो निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संबोकुनी उठिले श्री गुरु तेथुनी पुष्पासनी बैसुनी निरोप देती भक्तांसी. कन्यागतो बृहस्पती बहुधान्य संवत्सरू ख्याती सूर्य चाले उत्तर कती संक्रांती कुंभे परियसा. शिशिर ऋतू माघ मासी असित पक्षु प्रतिपदेसी शुक्रवारी पुण्य दिवशी श्री गुरु बैसले अंजानंदी. श्री गुरु म्हणते शिष्यांसी जातो आम्ही निज मठासी पावता खून तुम्हासी प्रसाद पुष्पे पाठवणी. येथील पुष्पे शेवंती जाती घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती पूजा करावे अखंडिती लक्ष्मी वसे तुम्हा घरी. आणि सांगेन खून गायन करावे माझे स्मरण त्याचे घरी असे जाण गायन प्रीती मज बहुत. नित्यजनाचे गायन करते त्यावरी माझी अतिप्रीती तयांचे घरी अखंडिती आपण असो अवधारा. व्याधी न होई त्यांचे घरी दरिद्र जाई तुरित दुरी पुत्र पौत्र श्रिया घरी शतायुषी नांदती. ऐकती चरित्र माझे जरी वाचती नरू निरंतरी लक्ष्मी राहे त्यांचे घरी संदेह न धरावा मानसी. ऐसे सांगोणी भक्तांसी श्री गुरु जाहले अदृशी चिंता करीती बहुवसी अवलोकिती गंगेतू. ऐसे चिंता करिता थोरू तटाकीत आले नवे करू तीही सांगते विचारू श्री गुरु कुठे श्री गुरु थे देखिले. शिष्यवर्गाचे मनोहरू यथा व्यवस्था सांगती नावे करू होतो आम्ही पूर्व तीर तेथे देखील गुणेश्वरू संन्यासी वेश दंड हाती. नाम श्री नृसिंह सरस्वती निरोप दिला आम्हा प्रती तुम्हा सांगा म्हणितले आम्हासी सांगे तो मुनी आपण जातो कदैविनी सदो असे सदा असो गाणगा भुवनी असे सांगा म्हणितले. भ्रांतपणे दुःख करिता आम्ही देखील दृष्टांत जात होता श्री गुरुनाथा सुवर्ण पादुका त्यांचे चरणी. निरोप सांगितले तुम्हासी जावे आपल्या स्थानासी सुख असावे वंशवंशी माझी भक्ती करून. प्रसाद पुष्पे आलिया शिष्य घ्यावे काढून या ऐसे सांगोनिया श्री गुरु गुरु गेले अवधारा. ऐसे सांगती नावे करी समस्त राहिले स्त्री हर्ष असती निर्भर प्रसाद पुष्पे वाट पाहता. इतुके अवसरी प्रसाद आले पुष्पचारे मुख्य शिष्य प्रीती करी काढून घेतली अवधारा. नामधारको म्हणे सिद्धासी मुख्य शिष्य कोण ऐसी विस्तारुणी आम्हासी सांगा पुष्पे कोण लाधले. सिद्ध म्हणे नामधारका शिष्य बहुत गुरुनायका गाणगापुरी असता एका शिष्य गेले आश्रमी. आश्रमी घेती संन्यासी त्यासी पाठवले यथासी त्यांचे नाव परियसी सांगेन एका विस्तारे. कृष्ण बाळ सरस्वतीसी उपेंद्र माधव सरस्वतीसी पाठविते झाले प्रीतीसे आपण राहिले समागमे. गृहस्थ धर्म शिष्य बहुत समस्त आपले घरी नांदत त्रिवर्ग आले श्री पर्वत आपण होतो चौथावा. साखरे नाम सायंदेव कवीश्वर युग्मे पूर्वभाव नंदी नाम नरहरिदेव पुष्पे घेतले चतुर्वर्गी. गुरुप्रसाद घेऊन आलो चौघे जणे त्याची पुष्पे माझे पूजनी म्हणून पुष्पे दाखवे. ऐसे श्री गुरुचा महिमा सांगत असे अनुपमा थोडे सांगितले असे तुम्हा अपार असे ऐकम. श्री गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुझं विस्तारुण चरित्र गेले दरिद्र गेले पळून. ऐसे जाण निर्धारी ऐसा श्री गुरुचरित्र पुस्तक लिहित पवित्र अथवा वाचिता श्रोत्र लक्ष्मीवंत होती जाण. धर्म अर्थ काम मोक्ष त्यासी होये प्रत्यक्ष महानंद उभय पक्ष पुत्र पौत्रे नांदती. ऐसा सिद्ध सांगितला नामधारक संतोषला सकळाभीष्ट लाधला सात्काळिक अवधारा. म्हणे सरस्वती गंगाधर नामधारक लाधला सकळवरू लक्ष्मीवंत पौत्र कुमारू शतायुषी स्त्रियायुक्त. श्री गुरुचरित्र ऐकता लाधला सकळाभीष्टता यासी कारणे ऐका समजता गुरुचरित्र कामधेनू. अमृताची ऐसे माथणी स्वीकारा त्वरित सकळ जणी. धर्मार्थ काम मोक्ष साधनी हेची कथा ऐकावे. पुत्र पुत्री ज्यासी चाड त्यासी होय कथा गोड. लक्ष्मी राहे अखंड श्रवण करी त्या प्राणी घरी. चतुर्विधा पुरुषार्थ लाधवी लादती श्रवण परमार्थु. श्री नृसिंह सरस्वती गुरुनाथू रक्ष त्यांचे वंशवंशी. सरस्वती गंगाधरू श्रोत्या करी नमस्कार कथा ऐक मनोहर सकळाभीष्ट लाधे तुम्हा. मुख्य भाव कारण प्रेमे करता श्रवण पठन निज ध्यास आणि मनन प्रेमे करुणी लाधिजे. श्री नृसिंह सरस्वती शंकर त्याचे चरणी अर्पण सागर त्याचेच प्रसादी समग्र समस्त प्रजा सुखी असती. ग्रंथ ठेवावा शुद्ध स्थानी शुद्ध वस्त्री शुद्ध मणी नित्य पूजा करुणे ग्रंथ गृहामाजी ठेवावा. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धनामधारक संवाद अमृत गुरुसमाधी नाम विख्यात एक पंच पंचाशत्तमोध्याय. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री स्वामी श्रीशैल यात्राभिनाम गमनकर्दळी वन सुदर्शन नाम एक पंचाशत्तमोध्याय प्रसंग एक्कावन्न ग्रंथसंख्या सात हजार दोनशे छत्तीस. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.